अण्णा पण आलेले आहेत. जय हरी अण्णा,
जारी
कसं वाटलं प्रदक्षिणा पूर्ण करून आला तुम्ही?
प्रदक्षिणाला आता निघणार आहे इथून.
आ, म्हणजे अजून झालं नाही का?
नाही नाही.
आम्ही तर करून आलो तो,
यायनात का काय त्याला?
पण संस्थांची राहिली म्हणायचं.
हा.
तर फार मोठ्या उत्साहात हजारो लाखो भाविकांची मांदियाळी गौतम ऋषी संस्थान या ठिकाणी जमलेली आहे. गुरुरे स्वामी श्रीरंग महाराज यांनी हा परिसर नंदनवन केलेला आहे. ज्या गळ्याला माळ माहीत नव्हती त्या गळ्याला माळा घालण्याचं काम बाबांनी केलं आहे. अतिशय सुंदर परिसर हा. राबाई, कसं वाटलं आज नर्मदा परिक्रमेमध्ये आलास? तुम्हाला भरपूर अनुभव आहे ट्रेकिंगचा, गडकोट मोहिमेचा, तर तुम्हाला तो अनुभव या ठिकाणी कसा म्हणजे आला का?
हा अनुभव आला, गडकोट मोहिमेचाच अनुभव आला. त्या ठिकाणी असंच चालत जावं लागतं, पण ते
पण त्याचा फायदा पण झाला असेल इकडं.
चांगला व्हिडिओ बनेल आता. तुला स्टॉप करायला.